नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. पत्रकार दिनानिमित्त
आपले लोकप्रिय ठाणेदार पाटील साहेब यांनी जो आपला सत्कार करण्याकरता इथं बोलवलेला आहे, त्याचा उद्देश हाच आहे का आपला परिचय होणं आणि काही ज्या समस्या असतील त्याला म्हणजे त्या दूर करता येतील का याचा प्रयत्न करणं. याकरता त्यांनी हा उपक्रम म्हणजे दरवर्षी पत्रकार दिनी राबवला जात आहे आणि प्रकर्षाने त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड न पडता हा उपक्रम नियमितपणे सुरू आहे. साहेबांनी खरं म्हणजे सर्व म्हणजे जी पत्रकारिता आहे, म्हणजे आपल्यातल्याही बऱ्याचशा जणांना कशी पत्रकारिता आहे, आता जे नवीन आहेत आपले सर्व डिजिटलवालेच आहेत, याच्यात काही आता समजा पेटकर भाऊसारखे किंवा आसुरेसारखे जे लोक आहेत यांना समजा काहीतरी हे लिहित गेले किंवा हे प्रत्यक्ष यांनी सर्व गोष्टी पाहिल्या. साहेबांनी जे सांगितलं खरं गावात.
उपपोलीस निरीक्षक सन्माननीय ठाकरेताई, पत्रकार या ठिकाणी सर्व तोलामोलाचे पत्रकार, विविध संघटनेचे, नांदुरा तालुका पत्रकार संघाचे, त्यानंतर प्रेस क्लबचे, काही संपादक संघाचे, तोलामोलाचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. भारतीय लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ पत्रकार आहे आणि पत्रकार साहेबांनी सांगितलं विस्तृतपणे की पत्रकार पूर्वीचे आणि आताचे, आता डिजिटलायझेशन झालेलं आहे, सर्व यंत्रणा सुखसुविधा झालेल्या आहेत. तरी आम्ही जवळपास गेल्या 30 एक वर्षापासून पत्रकारिता करत आहोत. या ठिकाणी पत्रकारिता करत असताना नेहमी पोलीस स्टेशनकडून चांगल्या प्रकारे सहकार्य लागते आणि पोलीस आणि पत्रकार यांचा छत्तीस आकडा असतो. परंतु या ठिकाणी कारण नेहमी वादविवाद होत असतात, पत्रकारांच्या काही इगो दुखावल्या गेल्यामुळे किंवा एखाद्या वेळी अधिकाऱ्यांच्या थोडासा काही नाराज झाल्यामुळे पत्रकार
नांदुरा पोलीस स्टेशन येथे ठाणेदार विलासराव पाटील यांनी तालुका शहर भागातील पत्रकारांना बोलावून सत्कार करण्यात आला. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनी पत्रकार दिनानिमित्त नांदुरा पोलीस स्टेशन येथे ठाणेदार श्री विलासराव पाटील व सहकारी वर्ग.
यांना आज दिनांक 7/1/2025 मंगळवार नांदुरा तालुका व शहर भागातील सर्व मान्यवर पत्रकार ना बोलावून सत्कार करण्यात आला. त्यावेळी सर्वप्रथम आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यावेळी ठाणेदार श्री पाटील यांनी पोलीस व पत्रकार यांचे संबंध कसे असावे, आपले कार्य सर्व सामान्य माणसाच्या आयुष्यात त्यांचे न्याय हक्कासाठी व त्यांना न्याय मिळवून देणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन केले. नांदुरा शहरातील ज्येष्ठ पत्रकार सुरेश दादा पेठकर पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवनावर प्रकाश टाकला व पत्रकारिता फार खडतर व्रत आहे. यापूर्वी अनेक पत्रकार सत्य लिखाण करताना प्राण गमवावे लागले आहे. आपल्या जीवाची पर्वा न करता काम करावे लागते. शासनाने पत्रकार संरक्षण कायदा करण्यात
आणि दिवस त्या डायरीवर बसायचे आणि काय घटना घडली अशी माहिती यायची. मग हे पोलीस स्टेशन, ते पोलीस स्टेशन, ते पोलीस स्टेशन, असं सर्व पोलीस स्टेशनमध्ये माहिती कव्हर करायची. आणि अर्जंटली काही घटना असेल तर त्यावेळी कॅमेरे खूप कमी राहायचे. बाय चान्स ही कॅमेरे वगैरे वापरत नाही राहायचे. आणि मग ते दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये त्या बातमीचं हे राहायचं. म्हणजे प्रत्यक्ष बऱ्याच वेळा असं राहायचं की पोलीसची घटना त्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी केलेला अभ्यास, अनुभव किंवा जे त्यांना नॉलेजमध्ये आलं असेल की हे मर्डर का झालं, कोणाचं काय संबंध, अशा बऱ्याच गोष्टी ते स्वतःच्या नॉलेजद्वारे, स्वतःच्या अनुभवाद्वारे हे करत होते आणि या क्राईम जगामध्ये कामकाज करीत होते. आणि ते करता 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 आता मात्र जेव्हापासून मोबाईल, व्हॉट्सअप वगैरे आले तेव्हापासून हे येणं जाणं, भेटणं, प्रत्यक्ष लिहिणं हे कमी होत गेलं. मग एकाने बनवली की ती चार बातमी चार लोकांकडे जाते, चारने केली की आठकडे जाते, आठून ते महाराष्ट्रात, महाराष्ट्रातून ते राज्यभरात, राज्यभरातून देशभरात अशी ती बातमी जायला लागली. पण त्या या मीडिया, या मोबाईलमुळे काय झालं की स्वतःचा अभ्यास, स्वतःचं स्किल ते कमी व्हायला लागलं. त्याने जे टाकलं तेच हा फॉरवर्ड करतो, त्याने जे टाकलं तेच हा फॉरवर्ड करतो. पण हा प्रत्यक्ष घटनास्थळी कधी गेला नाही की हा ड्रायव्हरची चुकी होती का त्या मोठ्या गाडीची चुकी होती का हा दारू पिलेला होता का तिथे स्पीड ब्रेकर नव्हता का तिथे लाईट नसल्यामुळे अंधार झाला, हा त्याचा अभ्यास किंवा ते टाकू शकत नाही. पण जुनी पत्रकारिता जी होती ती प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन करायची.
घटनास्थळी नेमकं काय चुकी झाली, कोणाची चुकी झाली आणि पोलीस पोचली का नाही पोचली, उशिरा पोचली तर का पोचली, या सर्व गोष्टी जुन्या पत्रकारितेमध्ये होत्या. आणि जेव्हा आम्ही नवीन खात्यामध्ये आलो, जेव्हा नवीन हे झालो, तेव्हा बरेच त्यामध्ये प्राध्यापक वर्ग जास्त होता, शिक्षक वर्ग, प्राध्यापक वर्ग जास्त होता. म्हणजे त्याच्यातून काय असतं, त्याचं स्वतःचं नॉलेज, त्याचा स्वतःचा तो पीठ अभ्यासाचा आणि त्या स्टोरीमध्ये लिहिण्यामध्ये अभ्यास, काल काय घडलं, आज काय घडलं, उद्या काय घडणार हे सर्व शिकण्यासारखं होतं. एक क्राईमचा फील्ड सोडल्यावर मग ते वेगवेगळे दिनविशेष ज्या चॅप्टर राहायचा त्याच्यामध्ये आज 10 वर्षापूर्वी काय घडलं, 20 वर्षापूर्वी काय घडलं, 100 वर्षापूर्वी काय घडलं, त्या गोष्टी सुद्धा राहायच्या. आणि बऱ्याच गोष्टीमध्ये ज्ञानवर्धक गोष्टी राहायच्या पेपरमध्ये, वर्तमानपत्रामध्ये, की ज्याच्यामध्ये MPSC UPSC जे मुलांना जर अभ्यास करायचा असेल तर त्यांना ते पेपर अनिवार्य होता, म्हणजे पेपर वाचन अनिवार्य होतं. मी जेव्हा MPSCचा अभ्यास करायचो तेव्हा माझ्याकडे जुना अशी डायरी होती, जुनं रजिस्टर होतं, त्याच्यामध्ये पेपरमध्ये काही गोष्टी जर ज्या चांगल्या आल्या मी ते कट करायचो, त्याच्यात लावायचो. त्याच्यात कुठल्याही याचा असू दे, म्हणजे आमच्या वेळी कारगिल युद्ध वगैरे होतं तर कारगिल युद्धाचं वगैरे टॉपिक राहायचा तो अभ्यास, कधी काही विषय राहायचे शिवाजी महाराज, कधी विषय राहायचा आंबेडकर याच्याबद्दल. तर जे जे चांगलं लेखक होते त्यांचं मी म्हणजे आपल्याला स्वतःचा अभ्यास, स्वतःचा अभ्यासापेक्षा त्याच्याकडून जे नॉलेज मिळायचं ते आपल्याला जास्त प्रेरणादायी राहायचं किंवा शिकायला वाचायला सोपं जायचं. तर मी बऱ्याच वेळी म्हणजे आताही जेव्हा मी याला अकोल्याला म्हणजे PR होतो, पब्लिक रिलेशन ऑफिसर होतो, त्यावेळी बऱ्याच वेळी कटिंग करून ठेवायचं चांगल्या चांगल्या गोष्टी. म्हणजे त्याच्यातून बरेच पत्रकार आहे ना कुठे काय चुकतं आहे ते सुद्धा सांगायचे. म्हणजे समाजाचं कुठे काय चुकतं आहे, पोलीसचं कुठे काय चुकतंय, समाज कुठल्या दिशेत चालला, समाजाने काय जबाबदारी घ्यायला पाहिजे, या गोष्टी सुद्धा नॉलेज त्यामध्ये मिळत होतं. तर मग आपण पोलीस असताना पोलीस हा एक समाजाचा घटक, बऱ्याच ज्या गोष्टी घटना वाईट समाजात घडत असतात तेच रिफ्लेक्शन समाजामध्ये दिसतं, तेच पत्रकारांना दिसतं. आणि ते पण पोलीस तरी जिथे पोहोचू शकत नाही, पोलीसला एक ड्रेस आहे, पोलीसला एक बाइंडिंग आहे, पण पत्रकार हा साध्या कपड्यामध्ये जिथे पोलीस जाऊ शकत नाही तिथे जाऊ शकतो किंवा त्याचा जनसंपर्क आमच्यापेक्षा मोठा असतो. एखाद्या गावामध्ये जर तो राहत असेल किंवा गावामधल्या कुठल्या लग्न कार्यात, मंगल कार्यात गेला तर तो कुजबूज चर्चा काय लोकांच्या चालतात एखाद्या अनपेक्षित घटनेबद्दल, तो आमच्यापेक्षा लोक त्याला मनमोकळं जास्त सांगू शकतात. आणि तो पत्रकार ती गोष्ट आहे तो ती कुठे तो रिफ्लेक्ट करतो वर्तमानपत्रामध्ये वगैरे. तर या गोष्टी आपल्याला त्यांच्याकडून समजतात की समाजामध्ये नेमकं काय बरं वाईट चाललेलं आहे. समाज हा वाईट दिशेने चालला असेल तर समाजाची जबाबदारी आहे, राष्ट्राची जबाबदारी आहे. जर इथून एखाद्या ठिकाणी अपघात घडला तर त्याला त्याच्यावरती पोचायला गाडी घोडा किंवा त्याला काही योग्य ती.
पत्रकार दिनानिमित्त आज सर्व पत्रकार बंधूंनी नांदुरा पोलीस स्टेशनला येऊन भेट दिली. मान्य पोलीस निरीक्षक साहेब यांच्याकडून त्यांना सदिच पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देण्यात आलेल्या आहेत. सर्व पत्रकार बंधूंना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा.